करांचा वासरू आहे बघा. संत्य देखील आला मैदानामध्ये आणि गुंड्या कुठे? गुंड्या कालच पळालाय.
चला जमलेल्या गाड्या सर्व पायथ्या लावू द्या. येलेमध्ये शर्यत येऊ द्या. सर्व छकड्यावाल्यांचा या ठिकाणी आभार मानतो.
गाडी आली पायथ्यावरती बघा.
पायथ्या शर्यत चालू आहे, सुंदर अशी गाडी पडते बघा. आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड. धन्यवाद.
चिंतामणी प्रसन्न संतोष टोरकर विटावे ठाणे आणि विशाल म्हात्रे डीजे ब्राव उसरघर गुलालाचे मानकरी, आपलं अभिनंदन.